हाॅटेल स्वराजच्या रेड कार्पेटवर रंगला नासिक फॅशन वीकचा रिसेप्शन सोहळा. फॅशन वीक सोहळ्याच्या परंपरेनुसार नाशिक फॅशन वीक उद्घाटन सोहळ्याच्या पूर्वसंध्येला नाशिक त्र्यंबक रोडवरील हाॅटेल स्वराजच्या रेड कार्पेटवर गाळा रिसेप्शन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याला फॅशन प्रेमींचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून नगरीचे नाव सर्वदूर पोहोचावे या एकमेव उद्देशाने कोणत्याही आर्थिक लाभाचा विचार न करता नाशिकमधील फॅशन प्रेमी मंडळी व विविध उद्योजक एकत्र येऊन नाशिकमध्ये प्रथमच पाकिजा ग्लॅमोरामा फॅशन वीक संपन्न करीत आहे. दिनांक 6 ते 10 मार्च या कालावधीत 5 दिवस हा सोहळा शहरात तर 8 मार्चला इगतपुरी येथे संपन्न होणार आहे. अंतिम महासंग्राम रविवार दिनांक 10 मार्च रोजी संध्याकाळी 5 वाजता नाशिकमधील रामलीला बँकवेट्स व लॉन्स येथे संपन्न होईल. दिनांक 7 मार्च रोजी सायंकाळी सातपूर MIDC परिसरातील 360 degree objects the art gallery येथे फॅशन वीकचा अधिकृत उद्घाटन सोहळा होईल. यानिमित्त हाॅटेल स्वराजमध्ये गाला रिसेप्शन पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये फॅशन वीकची ब्रँड अँबॅसिडर मानसी सिंह यांच्यासह शहरातील मॉडेल्सनी हॉटेलमधील विविध ठिकाणी रॅम्पवॉक करून प्रेक्षकांची मने जिंकली. आगामी सोहळ्यातील रॅम्पवॉकची एक झलक पाहावयास मिळाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चिल्लर पार्टीने उत्कृष्ट रॅम्पवॉक करून उपस्थितांची मने जिंकली. यानंतर युवती व युवकांनी रॅम्पवॉक केला. या दरम्यान शिवम कौल यांनी सुंदर गिटार वादन सादर केले, तर आदिबाई आणि स्टार इमू यांनी उत्कृष्ट रॅम्पवॉक सॉन्ग सादर करून तरुणाईची मने जिंकली.
On the occasion of Women's Day, I thought की एक वुमन एम्पॉवरमेंटसाठी आपण काहीतरी हेल्प करू शकतो आणि जसं सरांनी म्हटलं की beautiful by nature, beautiful by nature is a resort and beautiful by nature is a fashion. That's why we have supported this MFW and thank you so much for considering us.
Igatpuri येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा यांनी या उपक्रमाला शुभेच्छा देता आपले मनोगत व्यक्त केले. अब्बीज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी यांनीही या उत्कृष्ट कार्यक्रमाचे कौतुक केले.
Really honored to be a part of this event. When Siddharth sir told me that we are going to come up with something like this, I was genuinely excited. Seeing you all walking here and those chiller party, oh my God. Really, really, I felt that yes, Nasik can do that. And sir, all because of you, ma'am. Seriously, seriously, you made it possible. We Nasikers are not left behind, all because of someone who's taking initiative.
Pakiza cut piece स्टोअरचे हुसेन चिका यांनी उपस्थितांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
तो आपका साथ देख के मुझे बहुत बहुत खुशी हुई है और यहाँ से हम और अच्छा करने की कोशिश करेंगे और thank you Nashik, I love you Nashik. क्या बात!
भविष्यात यासाठी अजून काही करण्याची संधी मिळाली तर आमचा सक्रिय सहभाग राहील, असे मनोगत हाॅटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव यांनी व्यक्त केले. फॅशन वीकचे संयोजक डॉक्टर सिद्धार्थ धारणे, फॅशन डिझायनर रुपाली पगारे, दिग्दर्शक श्रीराज जाधव, पाकिजा कटपीस स्टोअरचे हुसेन झिका, हाॅटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा, 360 degree objects the art gallery Dharamsar Patel व सागर पटेल, अबेज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी, युनिकॉल ॲडसिव्हचे गिरीश चूग, हेमल चूग, मिरर सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, सोनी गिफ्टचे व चे नितीन मुलतानी, 3PS photographers team, shoppers stop अधिकारी आदींनी व्यासपीठावर येऊन पाकिजा ग्लॅमोर या फॅशन वीकचा शुभारंभाचा बिगुल वाजवला. नाशिक नगरीमध्ये नाशिक फॅशन वीकच्या माध्यमातून फॅशन वीकची पायाभरणी होत आहे. ही तमाम नाशिककरांची व फॅशन प्रेमींसाठी आनंदाची गोष्ट आहे. नाशिकच्या मॉडेल्सना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यासपीठ उपलब्ध होईल. या फॅशन शोसाठी आम्ही एक भाग आहोत याचा आनंद वाटतो. चंद्रमा पंडित, Kabeer News Network, Trimbakeshwar.